नमस्कार मित्रांनो, मी राजू पोद्दार, Kalasankalp fetewala या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे एक आज फेटा आलेला आहे. ह्याला सॅटिन म्हणतात, जर्मन सॅटिन. हा सिल्की कपडा आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला फेटा बनवायचा आहे. हा साधारण 4 मीटर कपडा आहे, 23 माप आहे, तरी बस होईल 23 माप. हा बघा, हा बराबर 4 मीटरचा कपडा आहे. तर आपण पहिल्यांदा ह्याचा तुरा काढून घेऊयात. अस्तर लावायचा आहे. आपण एक ह्यालाच मॅचिंग थोडा एक फेटा कट करून घेतलेला आहे. तुरा तुम्ही सेपरेट नंतर कट करून घेतला तरी चालेल. ह्याला आपण थोडं वेगळं करतोय, वरून थोडी बॉर्डर सोडतोय आपण त्याला, गोट थोडंसं दिसायला पण छान दिसतं. नंतर आपण तुरा कट करून घेणारच आहोत, दाखवतो मी तुम्हाला. हे असं कट करून घेतलेलं आहे. तुम्ही डायरेक्ट पण शिवू शकता कट करून, त्याला सोपं जाईल. हे एक लेवलनं कट करून घ्यायचं. हा आपला तुरा तयार झाला. आता ह्याला दोऱ्यानं बांधून घ्यायचा. रब्बर पण जमते लावलं तर दोऱ्यानं बांधल्यावर फिक्स होऊन जाईल. तर हा माझा पेपर मोल्ड आहे. हे पेपर मोल्ड कसा बनवायचा हा ह्याच्यावर एक व्हिडिओ बनवेल मी नंतर. तर मला कमेंट करून सांगा मित्रांनो की ह्याच्यावर व्हिडिओ आपल्याला हवा असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. हा पेपर कुठून घ्यायचा, किती mm चा लागेल, हे सर्व मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांग. फेटा बनवणं मित्रांनो जेवढं सोपं वाटतंय तेवढं नाही. मेजरमेंट महत्त्वाचे असते. परफेक्ट मेजरमेंट यायला पाहिजे, नाहीतर नवरदेवाची साईज एक आपण बनवला ढिल्ला मग ते डोळ्यावर येणार. मध्ये हा कपडा अस्तर टाकायची काही आवश्यकता नाही, पण कस्टमरची रिक्वायरमेंट होती की आम्हाला मध्ये अस्तर टाकून. डबल टेप लावल्यामुळे कपडा निसटत नाही खाली, त्याच्यामुळे लावायचे. डबल टेपचं कामच तेवढं. हे झालेलं आहे आपलं बेस परफेक्ट. आपण आता फेटा बांधायला, ते मापानुसार तुम्ही व्यवस्थित ॲडजस्ट करून घेऊ शकता. त्याची काय असं टेक्निक नाही का बाबा एवढंच माप. आता कोणतं कोणतं कस्टमर म्हणते आम्हाला कमरेच्या खाली पाहिजे, द्यावं लागतं. म्हणजे दोरे भरपूर निघतात, म्हणून व्यवस्थित जरा जास्त दोरे आपले बाहेर दिसणार नाही त्याची काळजी घ्यायची. त्यामध्ये आपण असा कपडा द्यावा लागेल आपल्याला.
नाहीतर सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे, नाहीतर कपडा लगेच निसटतो साटिनचा. हा नेट तुमचं सिल्क राहू द्या, त्याला गरज नाही, पण ह्या साटिनला द्यावंच लागतो. ह्याच्यात सहसा फेटे बनवत नाहीत कुणी. या साईडनं असं पिळीव द्यायचं फक्त. आता आपण शिवून घेऊया. ह्या साईडनं पिळीव द्यायचे. तर आता आपण मोतीची माळ लावून घेणार आहोत. तर फायनली मित्रांनो हा फेटा तयार झालेला आहे. 22 इंच माप आहे तो. तर असेच आणखीन फेटे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा मित्रांनो हा फेटा तुम्हाला कसा वाटला. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.